बाशिंग तुझ्या नावाचं गुढघ्याला बांधून.
चल हल हल.
अयो बाल्या पवार.
मुंबईला पळून चालले होते, आमच्या टीमनं पकडलं. थोडं लक्ष राहून द्या पोरीव पण आणि थोडं आमच्यावर पण.
खूप चांगलं काम केलं साहेब तुम्ही. तुमच्या कामगिरीबद्दल तुमच्या टीमला आमच्याकडून बक्षीस. रवी.
येतो सरपंच साहेब, काय काम असेल तर आवाज द्या, हजर राहू. चला.
पंटर तो चाबूक घ्या. आणि तुम्ही निघा.
निघा म्हणजे असंच?
तुला काय म्हणायचे? हा, काय पाहिजे तुला?
माझ्या आईबापाला कारण नसताना इथं बोलवलं, त्यांचा अपमान केला, माझ्या कानाखाली मारली, ह्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही?
जाऊ दे आमले, चल जाऊ घरी.
अय रामा थांब, तुझी काय इच्छा आहे? मी माफी मागावी? हा,
मागावीच लागेल. तुमची पोरगी दुसऱ्यासोबत पळून जाणार आणि त्रास तुम्ही आम्हाला देणार, हे नाही जमायचं सरपंच.
अय तुला काय लय चरबी आली का? हा, आणि तिला काय राखी बांधायला घेऊन गेला होता का तू? होय.
मग यात माझ्या आईबापाची काय चुकी होती मग?
काय चुकी? अरे तुला फायदा केला हीच त्यांची चुकी आहे.
सरपंच लय जड जाईल.
अय मला धमकी देतो का भिकारड्या? हा
सरपंच चुकलंय तुमचं आणि आता शिव्या घालताय, बरोबर नाही बरं का हे. योग्य वेळ आली ना सगळा हिशोब होणार.
आईबापाच्या डोळ्यातल्या पाण्याची आण घेऊन सांगतो, तुला सोडणार नाही सरपंच.
निघ.
चल.
चाबूक दे आणि त्याला.
नाना, अहो जेवायचं नाही का?
भूक नाही मला.
नाना अहो काय झालं? कसला विचार करता एवढा?
मैडे, पैशाची जुळवाजुळव करायला पाहिजे बघ. मी काय म्हणतोय, एखादा एकर विकायचं का? तसं बी तुझ्याशिवाय दुसरं कोण बी नाही आणि हे सगळं तुझंच तर आहे. एखादा एकर विकला तर लग्नाचा खर्च भागल बघ.
नाना मी काय म्हणते, आपण नकार कळवायचा का त्यांना?
अगं असंच तर पुन्हा पुन्हा नाही येणार. तहसीलदार पोरगा आहे, आयुष्य सुखाचं जाईल बघ. सरकारी नोकरीसाठी लोकांची झुंबड उरते आणि इथं तर आपल्याला नशिबानं चालून आलंय. याला ना करायचं म्हणजे मूर्खपणाचा बा.
नाना अहो, जो मुलगा मुलीच्या बापाकडे हुंडा मागतो तो काय सुखी ठेवणार आहे अहो मला? अहो शिकलेल्या लोकांनी आवाज उठवायचा असतो हुंड्याच्या विरोधात, पण इथे तर उलटच चाललंय. हीच माणसं गरिबाकडून पैसा उकळायला बघतात. आणि तो मुलगा, मी त्याच्याशी बोलायला गेलो होतो ना बाहेर, तर त्याच्या बोलण्यात नुसता अहंकार, पैसा, मीपणाच होता अहो. आणि जी माणसं अशी पैशाच्या मागं पळतायत ती काय सुखी ठेवणार आहेत मला? आणि तुम्हाला असं वाटतं का माझं त्याच्याशी जमेल?
मैडे, हे सगळं जग पैशाच्या मागं धावते बघ. सगळंच मनासारखं नाही होत. राहू दे, बघू काय होतंय.
बरं जाऊ द्या, दोन घास खाऊन घ्या. हं? बघू पुढं.
बर.
सोडणार नाही त्याला. त्याचा जीव घेतल्याशिवाय मला शांती मिळणार नाही.
थांबल्या, जरा शांत घे. रागात काही उलटं पालटं करशील तर सगळं संपून जाईल. योग्य वेळ आली की आपण ठरवू काय करायचं ते.
योग्या, येळ येत नसती, येळ आणावी लागते आणि मी ती आणणार.
तुला सांगितलंय ना म्या, जरा शांतीला घे. तो असं काहीच करायचं नाही ज्याने अक्कीला आणि दादाला त्रास होईल. आता शांत म्हणजे शांतच राहायचं. बोलू उद्या आपण. हे चल सांगेल.
पैशाच्या मागे धावणारी माणसं कधीच कोणाची होऊ शकत नाहीत नाना.
हॅलो,
हॅलो,
बोला की पाहुणं.
नाना, आपली काही सोयरीक जमणार नाही.
काय झालं पाहुणं? असं का बोलताय? तुम्ही जे सांगितलंय ते सगळं रीतीबातीने करतो.
तसं नाही नाना, तुमच्या मुलीला मंगळ आहे, त्यामुळं आमच्या मुलाच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यामुळं आम्ही रिस्क घेत नाही. तुम्ही काय ते समजून जा ना. ठेवा फोन.
काय झालं नाना? अहो का रडताय तुम्ही?
अगं पाहुणं म्हणत्यात पोरीला मंगळ आहे आणि मंगळ असलेल्या पोरीशी लगीन झालं की पोराच्या जीवाला धोका आहे म्हण.
अहो काय नाही नाना, सगळं ढोंग आहे त्यांचं. तुम्ही बघितल्या होत्या ना पत्रिका, तेव्हा नव्हता की मंगळ, आता मध्येच कुठून आला? जाऊ दे, जे झालं ते बरंच झालं. तसंही मला त्या मुलाशी लग्न करायचंच नव्हतं.
अगं बाप आहे म्या तुझा, काळजी वाटते बघ. 2 वर्षापासून लग्न जमवायचं बघतोय, जमत नव्हतं आणि आता जमवलं तर असं काय माझ्या लेकीच्या नशिबात लिहिलंय काय बी कळना झालं.
नाना, तुमची मुलगी इतकी कमजोर नाही की तिला कोणाच्या आधाराची गरज लागेल. यावेळी माझी पोस्ट नक्की निघेल.
तू पोस्ट काढशील ग, पण वयात आलेल्या पोरीचं लग्न झाल्याशिवाय बापाला सुख नाही बघ.
नाना, मला याच गावात लग्न करायचंय, म्हणजे मला रोज तुम्हाला भेटता येईल.
पर गावात असा कोण मुलगा आहे?
योगेश.
आपला योग्या? त्याला चालेल ना हो? म्हणजे तुझं असं असणं.
खरं तर तो आज सकाळी आला होता ना तुमच्याशी बोलायला, त्याला हेच बोलायचं होतं. म्हणजे आम्हा दोघांची तयारी आहे, पण जर तुमची परवानगी असेल तर.
अगं योग्यासारखा मुलगा शोधून भेटायचा नाही. गुणी आहे, हुशार आहे, माझ्या अंगा खांदावर खेळून पोर मोठं झाले बघ. पर त्यांच्या घरातल्यांना चालते का? आप्पा आणि ताई त्यांचं काय म्हणणं आहे?
काय रे, एवढा उशीर असतोय का? अरे जेवणाची येळ बीळ काय आहे का नाही?
तर जेवू का जाऊ उठून?
त्या आमल्याचं काय झालं रे? सापडली का दोघं?
सापडली. आमल्याने काय नव्हतं केलं. ती कोंबली बाल्याच्या पवारासंग पळून गेली होती.
हे ते तुमचं एक काय कळाना झालंय. चांगलं चांगलं म्हणून तुम्ही
काय आम्ही फार काय केलं म्या?
नाही त्या आमल्याचं तसं आणि तुझं असं.
आप्पा काय बोलायचंय ते नीट बोला, गुळून गुळून नका बोलू. असं म्हणजे काय?
ते साग्या काय म्हणत होता, तू त्या आंधळ्या मेढीसोबत लगीन करणार आहे होय? चांगल्या पुरी खपल्या का काय कुठं? हा बरी तुला आंधळीच सापडली.
त्या आधी आंधळ म्हणायचं बंद कर.
आता आंधळ्याला आंधळं म्हणायचं नाही तर काय पांगळं म्हणायचं?
ती एखाद्या पुरीचा अपमान करायचा आपल्याला काय अधिकार आहे? ती लोक काय आपल्या दारात घेऊन नाही आले तिला का हिच्याशी लगीन कर म्हणून. तिच्यासारखी हुशार पोरगी अख्ख्या जिल्ह्यात नाही आणि तालुक्यात पण नाही भेटायची. खरं तर माझीच लायकी नाही तिच्या संग लगीन करायची. पण आम्ही एका वर्गात होतो, आम्ही एकमेकांना ओळखतो म्हणून ती तयार झाली.
ती काय बी असू दे, तर मला आंधळी सून नकोय.
आहे तिच्या जागी जर मी आंधळा असतो आणि लोकांनी नावं ठेवली असती तर जमलं असतं का तुला? मयुरीसारखी चांगली पोरगी शोधून सापडायची नाही आणि ती संस्कारी पण आहे. आई गेल्यापासून शिक्षण आणि सगळं घराचं तिनेच बघितलंय.
अरे पण योगेश, भावकी काय म्हणन, पाहुणं काय म्हणत्यान?
कंती भाऊ की आप्पा, हा जो सक्का भाऊ तुमचा बांध करीतो, माराय धावतो तो, आणि कंते पाहुणे रावळे माझं लगीन जमवाय ज्यांच्या दारात तुम्ही रोज जाऊन बसवायचे ते पाहुणे का? जगाचा विचार करायचा नाही आप्पा. आणि नसेल जमत तर मला लगीनच नाही करायचं.
आपली काय हरकत नाही बा, तुझ्या आईला विचार.
ही तर आईची कुणाला पडली? बाप लेक झाले एक. ती काय बी झालं तर मी आंधळी सून घरात आणणार नाही.
करा तुम्हाला काय करायचंय, लगीनच नाही करायचं.
देवाच्या घरात न्याय हाय. कुणी किती मोठा असू द्या, कर्माची फळं भोगाया लागतात र.
ज्यांनी दुसऱ्याच्या घरांना आग लावली, आज त्यांचंच घर पेटलं र पेटलं. ज्याच्या भावानं माझ्या सुखी संसाराची राख रांगोळी केली, त्याचीच पोरगी पळून गेली र.
हरामखोर झाला, 2 दिवसात त्याचा काटा काढा. आणि बघा, कोणा या कानाची खबर त्या कानाला लागता नाही पाहिजे. आणि ऐका, आधी त्या पोराला त्याच्या दारात टाका, कळू त्या गावाला या सरपंचाचा किती दरार आहे. आमच्या नादाला लागतं काय?
परत जर कोमलच्या नादी लागला ना तर कुत्र्याच्या आईवानी हाणेन.
जैसी करणी वैसी भरणी र. देवाच्या घरात न्याय हाय र. अरे सरपंचाची पोरगी पळून गेली र. देवाच्या घरात न्याय हाय र. कर्माची फळं भोगाया लागतात र.
अमल्या, अमल्या, काय करतोयस तू हे? अमल्या, अमल्या बघ, माझी चूक झाली. मला खरं खोटं काहीच कळत नव्हतं, मी वाहत गेले. प्लीज मला माफ कर, मी तुझ्या पाया पडते, असं काही करू नकोस प्लीज.
माझ्या आईबापाचा अपमान केला त्याला मी सोडणार नाही. माझ्या बापाच्या कानाखाली मारली त्याला मी माफ करणार नाही.
आमल्या, फक्त एकदा माफ कर. मी आयुष्यभर तू जे सांगशील ते ऐकेन. मी तुझ्या पाया पडते, पण असलं काही करू नकोस रे.
कोमल, नाही कोमल कुठे गेली का?
आमल्या प्लीज तू इथून जा, आधीच खूप मोठा कांड झालाय. प्लीज प्लीज तू जा, जा प्लीज.